नमस्कार. आज मी आकाशावर एक कविता घेऊन आलेली आहे. आकाशा तुझा रंग कसा, आकाशा तुझा रंग कसा. कधी दिसतो निळा, कधी पिवळा, कधी दिसतो निळा, कधी पिवळा, तर कधी दिसतो ससा, तर कधी दिसतो ससा. आकाशा तुझा रंग कसा, आकाशा तुझा रंग कसा. दावतोस तू आपल्यातच, दावतोस तू आपल्यातच सूर्य चंद्र कधी चांदण्या. दावतोस तू आपल्यातच सूर्य चंद्र कधी चांदण्या. होते रात्र तेव्हा तू, होते रात्र तेव्हा तू दिसतो काळा कसा. आकाशा तुझा रंग कसा, आकाशा तुझा रंग कसा. कधी वाटते दह्याच्या खवल्यासम, कधी दिसतो दह्याच्या खवल्यासम, तर कधी कापसासम, तर कधी कापसासम. कधी वाटे मज, कधी वाटे मज तू झालास का पिसा, कधी वाटे मज तू झालास का पिसा. आकाशा तुझा रंग कसा, आकाशा तुझा रंग कसा. आहेस बाबा विशाल तू, आहेस बाबा विशाल तू, तुझी तर गिनतीच ना. आहेस बाबा विशाल तू, तुझी तर गिनतीच ना. क्षणातच बदलवितो तू तुझा, क्षणातच बदलवितो तू तुझा रंग कसा. आकाशा तुझा रंग कसा, आकाशा तुझा रंग कसा. कधी वाटे भीती, कधी वाटे भीती तुझी रे, कधी वाटे मजा, कधी वाटे भीती तुझी रे, कधी वाटे मजा. कधी म्हणेल मी तुझ, कधी म्हणेल मी तुझ, या खाली माझ्या जवळी बसा. कधी म्हणेल मी तुझ, या खाली माझ्या जवळी बसा. आकाशा तुझा रंग कसा, आकाशा तुझा रंग कसा. जिथे जाते मी तिथे दिसतो फक्त तू, जिथे जाते मी तिथे दिसतो फक्त तू. सोडून देतात सगळे साथ, सोडून देतात सगळे साथ, पण सोडत नाही तू कसा. सगळे सोडून देतात साथ, पण साथ तू सोडत नाही कसा. आकाशा तुझा रंग कसा, आकाशा तुझा रंग कसा. तू आणिक सावली, तू आणिक सावली आहे मजला प्रिय, तू आणिक सावली आहे मजला प्रिय. तुम्ही देता मला नेहमी आधार जसा, तुम्ही दोघे देता नेहमी मजला आधार जसा. आकाशा तुझा रंग कसा, आकाशा तुझा रंग कसा. ए विशाल आकाशा, ए विशाल आकाशा, कधी वाटे मज, कधी वाटे मज, हा कापूस जमिनीवरून, हा कापूस जमिनीवरून आकाशात गेला कसा. हा कापूस जमिनीवरून आकाशात गेला कसा. आकाशा तुझा रंग कसा, आकाशा तुझा रंग कसा, आकाशा तुझा रंग कसा, आकाशा तुझा रंग कसा. धन्यवाद.